आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Akkalkot येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या कर्मचारी व सेवेकऱ्यांना दिवाळीनिमित्त देवस्थानच्या वतीने एक महिन्याच्या वेतना इतके बोनस, दिवाळी स्वामी प्रसाद व मुंबई येथील स्वामी भक्त ॲडव्होकेट मधुकर वैद्य व सहकारी यांच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी विबोधी महिला फाउंडेशनच्या वतीने देवस्थानच्या महिला सेवेकऱ्यांना उटणे पाकिटांचेही वाटप करण्यात आले. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, ॲडव्होकेट मधुकर वैद्य यांच्या हस्ते या पुण्यकार्याची सेवा संपन्न झाली. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट वैद्य यांनी श्री स्वामी समर्थांचे आपण निस्सीम भक्त असून स्वामींच्या सेवेतच आपले जीवन व्यतीत करणाऱ्या सेवेकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी या हेतूने देवस्थानच्या वतीने बोनस आणि आमच्या वतीने मिठाई वाटप करून देवस्थानच्या सेवेकऱ्यांची दिवाळी गोड केल्याचे समाधान आम्हास व देवस्थान समितीस असल्याचे मनोगत व्यक्त केले. सर्व सेवेकरी आणि कर्मचाऱ्यांनी या स्वामी प्रसाद व मिठाईचा लाभ घेतला. यावेळी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वला नाईक सरदेशमुख, ईश्वर परदेशी, प्राध्यापक शिवशरण अचलेर, प्रसाद सोनार, जयप्रकाश तोळनुरे, गिरीश पवार, संजय पवार, श्रीशैल गवंडी, विपुल जाधव, स्वामीनाथ लोणारी, ऋषिकेश लोणारी, मोहन जाधव व अन्य कर्मचारी सेवेकरी उपस्थित होते.
नमस्कार, श्री swami samarth. आपल्या सर्व स्वामी भक्तांना ही दीपावली सुख समाधानाची व आरोग्यदायी जावो ही swami samarth चरणी प्रार्थना व सर्व स्वामी भक्तांना, सर्व नागरिकांना या निमित्ताने मी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही या ठिकाणी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे जे सेवेकरी आहेत त्यांना एक महिन्याचा बोनस प्रसाद म्हणून या ठिकाणी वाटपाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून मुंबई येथील स्वामी भक्त श्रीयुत मधुकर वैद्य साहेब व त्यांचे सर्व सहकारी कुटुंबीय यांच्या वतीने सर्व सेवेकऱ्यांना मिठाईचं देखील वाटप या ठिकाणी करण्यात येत असतं. ते देखील या प्रसंगी करण्यात येत असून या सर्व आमचे जे सेवेकरी असतील, सर्व विश्वस्त मंडळ असेल.